जमावाचा पोलिसांवर हल्ला, दोन महिला पोलीस गंभीर जखमी, कडक कारवाईचे संकेत. जळगाव शहरातील पिंप्राळा हुडको परिसरात संशयित आरोपींना अटक करण्यासाठी गेलेल्या रामानंदनगर पोलीस ठाण्याच्या पथकावर जमावाने अचानक हल्ला केला. या हल्ल्यात दोन महिला पोलीस गंभीर जखमी झाल्या असून एका महिला पोलिसाच्या गळ्यातील मंगळसूत्र झटापटीत हरवले. या घटनेनंतर पोलिसांनी कठोर कारवाईचे संकेत दिले आहेत. संशयित आरोपींना पकडण्याच्या मोहिमेत गोंधळ. गेल्या महिन्यात प्रेमविवाहानंतर झालेल्या एका तरुणाच्या खून प्रकरणात दोन गटांनी परस्पर विरोधी तक्रारी नोंदवल्या होत्या. काही आरोपींना अटक करण्यात आली असली तरी काही संशयित अद्याप फरार होते. त्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक पिंप्राळा हुडको भागात गेले असता जमाव आक्रमक झाला. पोलिसांवर शिवीगाळ, धक्काबुक्की आणि हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. महिला पोलिसांवर अमानुष हल्ला. संशयितांना ताब्यात घेण्याच्या प्रयत्नात जमावाने अधिकच आक्रमक होत पोलिसांवर हल्ला केला. महिला पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावरही हल्ला झाला. स्वाती पाटील यांच्या गळ्यातील मंगळसूत्र तुटून गायब झाले, तर शीला गांगुर्डे या महिला पोलिसाला जमावातील एका व्यक्तीने चावा घेतला, ज्यामुळे त्या गंभीर जखमी झाल्या आहे. सध्या दोघींवर उपचार सुरू आहेत. पोलीस दलाची कडक कार्यवाहीची तयारी. या घटनेनंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येत असून आरोपींच्या अटकेसाठी विशेष मोहीम हाती घेण्यात येणार आहे. हा हल्ला कायदा सुव्यवस्थेवरील गंभीर आघात असून दोषींवर कठोर कार्यवाही करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.